अखेर अंगणवाडी सेविकांसाठी पुन्हा एकदा महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या अजून कामात होणार वाढ. तर विधानसभेत महत्त्वाची चर्चा. लगेच पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर अंगणवाडी सेविका आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या जाणार घरोघरी, कारण eKYCचे काम आता अंगणवाडी सेविकांकडे. लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहीण योजनेतील बोगस लाभार्थी वगळण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून eKYC बंधनकारक करण्यात आले आहे. eKYCची मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढविल्यानंतरही अनेक महिलांना eKYC करण्यात अडचणी येत आहेत. यासाठी संगणकीय प्रणाली सुधारणा केल्यानंतर आता eKYCची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवण्यात आली आहे. ज्या महिलांचे eKYC अद्यापही झाले नाही अशा महिलांच्या घरोघरी जाऊन त्यांची कागदपत्रे गोळा करून त्यांची eKYC anganwadi सेविकांकडून केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे सध्या 2.5 कोटी लाभार्थी आहेत. दर महिन्याला या महिलाच्या खात्यात 1,500 रुपये सरकारकडून जमा केले जातात. तर महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. सुरुवातीला 18 नोव्हेंबरची असलेली मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढविण्यात आली असली तरी अद्यापही लाखो महिलांची eKYC पूर्ण झालेली नाही. कधी मोबाईल आधाराशी संलग्न नाही तर कधी OTPच येत नसल्याने महिलांना eKYCत अडचण येत आहे. अशा महिलांना अंगणवाडी सेविकांकडून मदत केली जाणार आहे. या अंगणवाडी सेविका eKYC न झालेल्या महिलांच्या घरोघरी जाऊन त्यांचे कागदपत्र गोळा करणार आहेत व स्वतः eKYC करून देणार आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना अधिक अडचणींचा सामना करावा लागत असल्याने प्रामुख्याने त्यांच्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे OTPच येणारी अडचण आता दूर होणार आहे. तर याचप्रमाणे त्यांचे पती किंवा वडील दोघेही ह्यात नसतील अशांसाठी संकेतस्थळांमध्ये बदल करण्यात आले आहेत. या महिलांनी संबंधित मृत्यू दाखले अंगणवाडी सेविकांकडे सुपूर्द करावयाचे आहेत. त्यानंतर त्यांची eKYC पूर्ण होणार आहे. तर eKYC चूक झालेल्यांनाही संधी. त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या eKYCमध्ये चूक झाली आहे त्यांनाही पुन्हा eKYC करून आपली चूक सुधारता येणार आहे. मात्र ही शेवटची संधी असून त्यानंतर चूक सुधारली जाणार नाही. त्या महिलांना योजनेतून बाद करण्याची शक्यता आहे. याबाबत मंत्री अदिती तटकरे यांच्याकडूनही आवाहन करण्यात आले.